चॅनलवर आपलं स्वागत आहे. एकापेक्षा एक नवीन उखाणे. चला, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि आपण उखाण्याला सुरुवात करू. तुळशीला घालत होते पाणी, राव माझे राजे आणि मी रावांची राणी. इंग्रजी भाषेत आईला म्हणतात मदर, रावांचे नाव घेते सोडा माझा पदर. चंद्राच्या महालात रोहिणीची चाहूल, चंद्राच्या महालात रोहिणीची चाहूल, रावांच्या जीवनात टाकले पहिले पाऊल. नव्या दिशा, नव्या आशा, नव्या घरी पदार्पण, रावांच्या जीवनात माझे सर्वस्व अर्पण. सुखदुःखाच्या धाग्यांनी जीवन वस्त्र विणले, रावांच्या सहवासात भाग्य माझे हसले. आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, रावांसारखे पती मिळाले हाच भाग्योदय खरा.
मस्त.
वडिलाच्या आशीर्वादाने आला भाग्याचा दिवस, रावांसारखे पती मिळावे म्हणून कुलदेवताला केला होता नवस. साता जन्माची पुण्याई फळाला आली आज, साता जन्माची पुण्याई फळाला आली आज, रावांच्या हाताने आला मंगळसूत्राचा साज. उखाणे कशी वाटले नक्की सांगा. नीलवर्ण आकाशात चमकतात तारे, नीलवर्ण आकाशात चमकतात तारे, रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे.
गणपती बाप्पा वंदन करते तुला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. गुळानी येते तिळाला गोळी, रावांचे नाव घेते आवडली का आमची जोडी. जीवनसाथीवर पाठवली होती यांनी मला रिक्वेस्ट, रावांना केलं मी आयुष्यभरासाठी एक्सेप्ट. व्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राव रावांची आणि माझी जोडी. कन्या होते माहेरी आता सून झाले सासरी, रावांसारखे पती मिळाले भाग्यवंती मी खरी. मराठमोळे सण आहे किती हे छान, रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. बटाट्याच्या भाजीत घातला एकदम टेस्टी मसाला, रावांचं नाव माहित आहे तरी मला विचारता कशाला. भावनात गुंफली कल्पना, फुल गुंफले शब्दांचे, रावांचं नाव घेते मन राखून सर्वांचे.
गोकुळासारखं सासर, सारे कसे हौशी, रावांचे नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी.
कपाळाचं कुंकू जसं चांदण्याचा ठसा, रावांचे नाव घेते सारे जण बसा.
जमले सगळी नाती गोती आमच्या या घरात, रावांचे नाव घेते आनंदाच्या भरात. कडू कडू कारलं सासूबाईला चारलं, रावांसोबत बघते कटप्पाने बाहुबलीला का बरं मारलं.